जय शिवराय, जय मल्हार बांधवांनो, मी सोम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. आमचा दीपक भाऊ बोराडे साहेबांना मराठा समाजातर्फे पूर्ण पाठिंबा आहे आणि धनगर समाजाला हे त्यांचं हक्काचं आरक्षण गेले 70-75 वर्षापासून धनगर समाज या आरक्षणासाठी त्रास सहन करत आहे आणि त्यांच्या मुलांना येणाऱ्या भविष्याला न्याय भेटण्यासाठी या गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने त्यांच्या या मागण्या, जे ST मध्ये त्यांची मागणी आहे आरक्षणाची, ती पूर्ण करावी म्हणून अखंड मराठा समाज माण खटावतर्फे आम्ही धनगर समाजाला जाहीर पाठिंबा देतोय आणि त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही जे तिथं बोलतील तिथं सरकारच्या विरोधात लढाई करायसाठी आम्ही सज्ज आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांनी जसं मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सर्व समाज एकत्र केला, त्याप्रमाणेच संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे साहेब यांनी धनगर समाजाला न्याय देण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जनजागृती केली आणि संबंध धनगर समाजाचा त्यांना पाठिंबा आहे आणि मराठा समाजात सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच धनगर समाजाला न्याय नक्की भेटेल हीच एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि एवढंच बोलतो की माण खटावचा अख्खा मराठा समाज हा धनगर समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.